पाचोरा तालुक्यातील अंबेवडगाव येथून जवळच असलेल्या कोल्हे गावामध्ये शरद पुंडलिक पाटील, त्यांची पत्नी सौ सविता शरद पाटील आणि त्यांचा मुलगा तुषार हे अल्पभूधारक शेतकरी राहतात. यांनी घरगुती कामासाठी सोयगाव येथील क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेड बँकेतून कर्ज घेतलं होतं. परंतु घरात आजारपण तसेच नुकतेच मुलीचं लग्न झाल्यानं डोक्यावर कर्जाचा डोंगर होता. म्हणून सविता पाटील यांनी क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण बँकेचं घेतलेलं कर्ज वेळेवर फेडू शकले नाहीत. म्हणून संबंधित बँकेकडून कर्ज वसुलीसाठी तगादा सुरू होता. या कालावधीत बँकेचे व्यवस्थापक प्रदीप सर दिनांक 13 सप्टेंबर शुक्रवार रोजी रात्री 9 वाजेच्या दरम्यान कोल्हे येथे सविता पाटील यांच्या घरी आले होते. रात्रीची वेळ असल्यानं दरवाजा बंद होता, म्हणून त्यांनी आवाज दिला, मात्र प्रतिसाद दिला नाही. म्हणून त्यांनी घरावर दगडफेक केली आणि घरातील विद्युत पुरवठा खंडित केला. तेव्हा सविताताई बाहेर आल्यावर प्रदीप सरांनी तुम्ही तिकडे फाशी घ्या किंवा काही पण करा, कर्ज भरा अशी धमकी दिली होती. तसेच भाग्यश्री नावाच्या वसुली एजंटनं अश्लील शिवीगाळ केली होती. यामुळे गावात सगळ्यांसमोर अपमानित केलं. तेव्हापासून सविताताई तणावाखाली वावरत होत्या आणि याच विवंचनेत सविताताईंनी दिनांक 18 सप्टेंबर बुधवार रोजी सकाळी 8 वाजता राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली असून या घटनेबाबत संबंधित महिलेच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या प्रदीप सर व भाग्यश्री यांच्या विरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी कोल्हे ग्रामस्थांनी केली आहे.
माझे नाव ममता योगेश पाटील. मी सविताबाई यांची मुलगी आहे. ते मला बरं 8 दिवस अगोदर, 8 दिवस पहिले फोन करत होती. खूप त्रासलेली होती ते. ते हप्त्यावाले तिला रोज त्रास देत होते. तिच्या घरी पण आले होते आणि दगडफेक केली होती आणि रातची लाईट पण बंद केली होती. ते खूप कंटाळली होती. माझ्याकडे फोन करायची आणि रडायची की मी या बचतवाल्यांना खूप कंटाळली आहे. मी मागच्या वेळेस इथे आली होती तेव्हा मी तिला माझ्या कानातले कुंडू पण मोडून दिले. ती खूप त्रासलेली होती. माझे आई वडील खूप कंटाळले होते. त्यांनी या झंझटमध्ये वावर पण लावून दिले. तर त्या टेन्शनमध्ये त्या दिवशी ती आत्महत्या फाशी घेतली. त्या दिवशी ते सकाळी सुद्धा आले होते आणि अगोदर 10 वाजायला रात्री सुद्धा आले होते. शेजारी पाजारी सांगत होते. ती मला फोन केला होता आणि सांगत होती की मला हे बचतवाल्यांचा खूप कंटाळा आला आहे, मी एखाद्या दिवशी आत्महत्या करून घेईन. तिनं ते बोलली होती, ते ती करूनच दाखवलं आणि आम्हाला सोडून गेली. आणि ते रात्री 10ला काल पण त्यांचा कॉल आला 9, 9:30ला की म्हणत होते की मावशी तुम्ही ना हप्ता नाही भरला. इथे सगळे सांगत होते की त्या वारल्या बा, तरी पण ते म्हणत होते की तुम्ही खोटं बोलत आहे, आम्ही कशाहून माना की ते वारले बा. सकाळी पण येऊन गेले आणि रात्री पण येऊन गेले. बचतवाल्यांना खूप अत्याचार केला बचत गटावाल्यांनी. तर माझ्या आईने अशी पायरी उचलली.
विनोद पाटील, तिची जेठाणी आहे सविताबाईची.
काल जीव गेल्यावर सुद्धा त्याचा दोन वेळा फोन आला. माझ्या देराणीनं फोन उचलला तर ते डायरेक्ट बोलत होते. त्याला सांगलं की त्या बाईनं असं असं केलं, आत्महत्या केली बुवा, फाशी घेतली, तुम्ही सकाळी येऊन गेले बुवा दोन जण. तर ते म्हणायला लागले की तुम्ही आमच्या का उपकाराले फाशी घेतली त्या बाईनं. रात्री सुद्धा त्याचा फोन आला तर रात्री बी ते पैसेच मागत होते. आम्हाला काय माहिती बा, बाईनं फाशी घेतली का काय घेतली, तुम्ही खोटं बोलताय. ते त्याच्या दासाले लय कंटाळली होती. 8 दिवस झाले त्याने लय घुम्मा धरेल होता तिचा.
पण सविताताईने सकाळी फाशी घेतली, त्या दिवशी ते सकाळी आलेले होते का?
सकाळी येल होते.
किती लोक होते?
दोन लोक होते.
दोघं मुलंच होते का?
हा, माणसं होते दोन.
ते काय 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 त्रास दिला त्यांनी ताईला?
ते काय बोलले काय नाही ते तिचं तिला माहिती. ते त्याले पाहून सनी संडासले गेली, त्याले ते काय बोलले काय नाही, संडासून आली आणि लगेच तिनं असं केलं, फाशी घेऊन घेतली. तिनं काय केलं काय नाही, ते काय बोलले तिले घरात येऊन काय नाही.
म्हणजे बऱ्याच वेळेस यायचे ते शिवीगाळ पण करायचे असं ऐकलं.
हा, बऱ्याच वेळ म्हणजे त्यानं लाईट बंद केली एक दिवस रात्री. रातचे रातचे बेरातचे याचे ते 9-10 वाजायला याचे, 8 वाजायला याचे, कवा बी याचे ते बेटाई.
किती वाजता आले होते रात्री? लाईट बंद करण्याचं कारण काय?
ते त्यालाच माहिती. त्यानं दरवाजा, पुढचा दरवाजा लात मारून मग बाहेरची बाहेर काढली आणि लाईट बंद केला त्यांचा झोपेला असताना.
काही दगडफेक वगैरे?
वर पत्रावर दगड मारले. आता त्या वेळीवर आपल्याला काय माहिती, त्यांना बाहेर निघून दांगडो केला आणि काय नाही, शेजाऱ्या पाजाऱ्याला सांगले, लोक जमा केले नाही, ते घाबरून गेले त्याला एकदम.
त्यामुळे त्यांनी आत्महत्या
हे त्याच्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. म्हणजे इतकी घाबरून झाली ते कोणाला काही गोष्ट सांगे नाही, काय नाही, बोले नाही, चाले नाही. गल्लीतल्या बायाशी बी 8 दिवसापासून एकदम एकदम टेन्शन मध्येच होती.
टेन्शन मध्येच राहत. ते शेती वगैरे आहे का यांच्याकडे?
शेती आहे पण 1.5 एकर आहे.
मग मजुरी करताय?
मजुरी करताय.
ते बी लावून दिलेली. कमवतं कोणीच नाही घरात?
नाही, फक्त एक माणूस आणि तेच होते.
पोरगा आहे पण तो एकदम बोळवट.
पोरग एकदम बोळवट आहे, एकदम साधा आहे मुलगा.
सुवर्णा संजय पांढरे बोलत आहे. ती सविता माझी बहीण आहे आणि तिला खूप बचत गटावाले परेशान करत होते. रात्री बेरात्री फोन करत होते. तिच्या घरातली लाईन कट केली होती, दगडफेक केली होती. रात्री बेरात्री फोन करून परेशान करत होते, दिवसा परेशान करत होते.
तुमची बहीण तुम्हाला फोनवर सांगायची का?
हो, ती कॉल करत होती मला.
हा.
2-3 दिवसापासून तिचे कॉल येत होते की परेशान करताय बा जास्तच.
कर्जावाले काय म्हणताय सगळे सांगायचे का?
हो, कर्ज आलेच प्रश्न काही सांगितला आणि तिनं पण.
नाही, कर्जावाले असे बोलले होते का फाशी घ्या का काही करा?
हो, कर्ज आले तिला परेशान करत होते, असे सांगत होते मी फाशी घेईन बा, तुम्ही जास्त तंग करसान तर.
त्यामुळे फाशी घेतली.
हो.
अशोक मनोज पाटील, मी राहणार कोल्हे. माझ्या काकून बँकेचं कर्ज गेलं होतं फायनान्सचं.
तुझ्या काकूचं नाव?
सविताबाई शरद पाटील. हे माझे काका आहे शरद पुंडलिक पाटील, हा त्यांचा मुलगा तुषार शरद पाटील. त्यांना घरी येऊन त्यांच्या घराची लाईट कट केली, घरावर दगड फेकले.
कोणी फेकले होते?
सोयगाववाल्यांनी.
सोयगाववाले कोण होते ते?
ग्रामीण गोठ्यावाले.
ग्रामीण गोठा.
ग्रामीण कोठा असं बँकेचं नाव आहे ते.
कर्ज घेतलंय का?
हा, कर्ज गेले.
बर, मग?
त्यांना काय सांगलं, त्यांना धमकी दिली तुम्ही फाशी घ्या का काही करा तरी आमचे हप्ते भरा.
हा.
तर त्याच्यामुळे माझ्या काकूने आत्महत्या केली.
अजून कोणते कोणते कर्ज आहे यांच्यावर?
पाचोऱ्याचं एक
IDFC.
IDFCचं शेंदोर्णीचं स्वातंत्र्य फायनान्स.
जास्त त्रास कोणी दिला हे सांग परत एकदा.
सोयगाववाले. पाचोऱ्याला पण येत पण नव्हते घरापर्यंत, पण सोयगाववाले उद्या त्यांनी घराची संध्याकाळी लाईट कट केली होती.
लाईट कट करण्याचं कारण?
हप्ते नाही भरले तर एक हप्ता थकलेला फक्त. पूर्ण हप्ते रेग्युलर भरले, एक हप्ता थकला, त्यांना घराची लाईट कट केली, घरावर दगड फेकले आणि धमक्या दिल्या, हप्ते नाही भरले तर केस टाकीन, हे करीन, ते करीन.
तुम्ही फाशी घ्यायला लागला होता.
फाशी घ्यायला लागला, पण आमचे हप्ते भरा.
त्याच्यामुळे तुमच्या काकूने कोणी आत्महत्या केल्यावर अजून बँकेचा काही फोन
आत्महत्या केली. आला होता. त्यांना सांगलं मी की माझ्या काकूने आत्महत्या केली, तुम्ही लबाड बोलताय म्हणे, हप्ते भरणं जीवावर आले तुमचे, आज सांगू राहिले. आणि तीन विधीच्या टायमाला सुद्धा त्यांचा दोन तीनदा फोन आला. शकू काका आमच्या गावाचे उपसरपंच ते बोलले, तेव्हा त्यांनी फोन कट केला. आणखी रात्री 9 वाजता आला, तेव्हा पण म्हणत होते की बा हप्ते भरणे का नाही, नाही तर आम्ही उद्या सकाळी तुमच्या घरी येऊ.
ते अजून त्रास देणं सुरूच आहे.
हा, अजून त्रास देणं सुरूच आहे.
ते बाई का माणूस आहे?
हे आता रात्री फोन आला त्यांचा, ती बाई येईन सकाळी अंतिमविधीच्या टायमाला फोन आला, ते माणूस होता.
त्यांची काही नावं?
त्यांचं नाव एकाचं भाग्यश्री त्या बाई पोरगीचं नाव, निंबायतीला राहते ती.
बाई. दुसरा?
त्या दुसऱ्या पोऱ्याचं नाव नाही माहिती मला.
मी सरपंच, माझं गाव कोल्हे, माझं नाव अशोक पंढरीनाथ सुरळकर. ही सविताबाई शरद पाटील यांनी काहीतरी सोयगावचं लोन घेतलेलं होतं, तर ते लोक शुक्रवारी आले आणि ते दरवाजा लाथा मारत होता. मग मी झोपलेलो होतो, मला आवाज आला खडखड, मी बाहेर आलो.
किती वाजता आले ते?
तर ते तरी 10, 10:30 वाजता ते ही घटना घडली. मग त्याच्यानंतर ते वारंवार त्या बाईला त्रास देत होते. मग त्या त्रासीमधून त्या बाईनं असे असे हे फाशी घेऊन आत्महत्या केली.
काय बोलला होता त्यांची रात्री?
तो बोलला होता की बा पैसे भरा आणि तिकडे फाशी घ्या, नाही तर काही करा, पण आमचं लोन भरा.
किती लोक होते?
एकच होता, मला एकच दिसाला.
एकटाच होता?
हो, मी त्याला काही ओळखू शकलो नाही, जास्त टाईम होता.
मग तो डायरेक्ट बोलला का फाशी घ्या का काही करा?
हा, असं बोलला तो की बा फाशी घ्या, काही करा, पण आमचं लोन भरा बँकेचं.
दरवाजावर लाथा मारल्या होत्या?
हो, दरवाजाला लाथा पण सुद्धा मारल्या होत्या. त्या लातांचाच आवाज ऐकून मी बाहेर आलो.
तिथे कर्ज वसुलीसाठी आले होते नक्की?
ते कर्ज वसुलीसाठी नक्कीच आले होते. ते टाइम टेबल काहीच पाहत नव्हते.
रात्री 10 वाजता?
त्याच्या अगोदर बी दोन मुली आल्या होत्या, त्या मुलींना सुद्धा त्या सविताबाई शरद पाटील यांना खूप त्रास दिला होता, शिवीगाळ सुद्धा केली होती. मी त्यावेळी तिथेच होतो.
समोर होते तुम्ही?
समोर होतो त्यावेळेस. मी तरी त्या मुलींना बोललो की म्हणलं बेटा तुम्ही घरी जा, हो की बाई आज नाही तर उद्या नाही तर परवा भरेल, तुम्ही एवढं तंग करू नका.
शिवीगाळ केली अक्षरशः?
अक्षर त्या मुलीने शिवीगाळ सुद्धा त्या बाईला दिली केली.
लाईट कोणी बंद केली होती असंही माहिती?
ते लाईट बंद केली, तो एक मुलगा आला होता ना शुक्रवारी, मागच्या गेल्या शुक्रवारी एक मुलगा आला होता लोनवालाच. आधी त्याने ते लाईटही बंद केली होती आणि दरवाजावर लाथा मारल्या होत्या. पण त्याला मी ते रात्री टाइम असल्यामुळे मला कमी दिसतं थोडं, रात्री तर दिसत नाही.
त्रासाला कंटाळूनच आत्महत्या.
तर ह्या त्रासालाच कंटाळून त्या स्त्रीने आत्महत्या केली.